सांगलीशहर जिल्हाराष्ट्रवादीकाँग्रेसपक्षातर्फेसांगलीचे नगरसेवक माननीय विष्णू माने साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय प्राध्यापक पद्माकर जगदाळे सर यांच्या हस्ते पक्ष कार्यालयात सत्कार करण्यात आला व पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय मुनीरभाई मुल्ला, युवक आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय आकाशभाऊ माने, महिला आघाडीच्या शहर जिल्हा अध्यक्षा माननीय राधिकाताई हारगे, युवक आघाडीचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष माननीय जयंत जाधव, अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष माननीय तोहिद भाई शेख, तसेच पक्षाचे पदाधिकारी सौ आयशा भाभी शेख, सौ उषाताई गायकवाड, सौ नेहाताई कुंभार, अरबाजभाई मुल्ला, अजय गव्हाणे, विशाल चव्हाण, महेश साळुंके, दादासाहेब कोळेकर, सदामभाई खाटीक व कार्यकर्ते उपस्थित होते.